उडून गेली.
चिमणी माझी
उडून गेली.
चिमणी माझी
ओ चिमणी माझी उडून गेली. ओ चिमणी माझी उडून गेली.
चिमणी माझी
उडून गेली.
चिमणी माझी
उडून गेली. ओ my रडती, my रडती, पदराला धरुणा. माय रडती, पदराला धरुणा. ग माझी माय, ग माझी माय रडती, पदराला धरुणा. म्हणून तर लग्नाच्या दिवशी ती आई सुद्धा पदराला धरून रडते की चिमणी लहानची मोठी केली आणि आकारला पर्याची नार झाली.
बरोबर.
म्हणून लहानपणी ती मुलगी आईच्या अंगणामध्ये खेळणारी रंगणारी मुलगी बोबड बोबड म्हणून पप्पा म्हणून हाक मारायची, मम्मी मम्मी म्हणून हाक मारायची.
मुलगी मारायची.
ती मुलगी एका एका दिवसाने मोठी होती, एका एका वर्गाने मोठी जाते.
होती. वा रे वा.
म्हणून ती आई काय म्हणती, आई रडती हरण चालली कळप सोडून, हो हरण चालली कळप सोडून,
हा. चिमणी माझी
उडून गेली,
चिमणी माझी उडून गेली,
चिमणी माझी
उडून गेली,
चिमणी माझी उडून गेली,
आता चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
माझा बाप रडतो, बाप रडतो, म्हणवा धरुणा. बाप रडतो,
म्हणवा
माझा बाप माझा बाप रडतो. म्हणून बघा, तो बाप सुद्धा लग्नाच्या दिवशी धाई धाई रडतो. बापाला झोप येत नाही लग्न 2 दिवस पुढे असलं की. गरीब असो का श्रीमंत असो बाप, त्या बापाला विचारावं मुलीच्या लग्नाच्या दिवशी, तो बाप त्या लग्नाच्या दिवशी ज्याच्याने त्याच्या घरी जातो, ज्याच्याने त्याच्या संग बोलतो, मांडपावाल्याच्या पाया पडतो, बँडवाल्याच्या पाया पडतो.
हा हा बरोबर. हा
का का आपल्या मुलीचं लग्न आनंदाने झालं पाहिजे म्हणून.
हा बर.
म्हणून सर तो बाप 12 महिने फाटक्या वस्त्रावरती काम करेल शेतामध्ये, पण मुलीच्या शाळेची फी भरन.
हा
म्हणून सरी तो माझा बाप रडतो.
हा हो
हृदयामधील काळीज हृदयामधील काळीज चाललं सोडून.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
म्हणून बघा, तो बाप सुद्धा धाई धाई रडतो बघा.
हा
म्हणून मुलगी नांदाला जाते आणि मुलगी ज्या वेळेस आईच्या घरी येते,
बर. हा
दिवाळी राखी पौर्णिमाला घरी येते ना मुलगी, 2 दिवसाकरता मुलीच्या नशिबातले सुखाचे दिवस म्हणजे दिवाळी आणि पौर्णिमा.
हा बर.
त्या राखी पौर्णिमाला सुद्धा घरी येते मुलगी.
हा
सुकलेला चेहरा असतो ताईचा, आनंदाने आईच्या घरी आल्यानंतर खुश होती.
बर.
आईला दुःख सांगत नाही सासुरात असताना सुद्धा.
हा
म्हणून जवळ आई बाप तवर माहेराची गोडी, आई बाप गेल्यावर
कोडी बिना आधाराच्या वेळी
म्हणून बघा, चिमणी माझी
उडून गेली,
चिमणी माझी उडून गेली.
आता चिमणी माझी उडून गेली, ओ चिमणी माझी उडून गेली.
म्हणून बघा, ती मुलगी काय सांगते आईला तरी, आई हे आई, आई मी नांदाला चालले, आजपर्यंत होती आई तुझी, आज पर्याची नार झाली, म्हणून तुझ्या खुशीत जन्म,
हा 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 माझ्याला नाही दोडा,
तुझ्या खुशीत जन्म,
माझ्याला नाही दोडा,
आई बाई तुझी
माया वेड्या गोडा,
आई तुझी
माया
सांगू का गाई तुला अनुभव स्वतःचा, तुझ्या दुधा पुढा फिका
अमृताचा,
तुझ्या दुधा पुढा फिका थेंब अमृताचा. म्हणून त्या चिमणीच्या डोळ्यामध्ये सुद्धा अश्रूच्या धारा येतात आणि ती ताई धाई धाई रडायला लागती.
हा हा
त्या ताईचा छोटासा भाऊ असतो, तो भाऊ सुद्धा म्हणतो, ताई ताई मला सोडून चालली, मी लहानपणी तुझ्या खोड्या करायचो, तुझं नाव घ्यायचो ग ताई, आणि आज मला तू सोडून चालली.
हा हा
नाही दादा, लहानपणी खोड्या करायचं नाव घ्यायचा, तू ते खोटे बांधणं, मी तुला सोडून नाही जाणार. म्हणून सनी तो दादा काय म्हणतो, ग माझा भाऊ रडतो,
हा गळ्यात पडून
ग माझा दादिया, ग माझा दाद्या रडतो,
गळ्यात पडून
माझी सोन्याची बाहुली मला चालली सोडून, अहो सोन्याची बाहुली मला चालली सोडून,
ओ माझी सोन्याची बाहुली
मला चालली सोडून,
चिमणी माझी उडून गेली,
चिमणी माझी
उडून गेली,
ओ चिमणी माझी उडून गेली.
ओ रत्नासारखी रत्नासारखी चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
म्हणून बाबा त्या ठिकाणी चिमणी सासरी जाते.
हा बर हा
एखाद्या मुलीच्या नशिबात असा वनवास असतो महाराज. ठिकठिकाणी पेपरला येतं, न्यूजला येतं.
हा
मुलीची व्यवस्था अशी झाली आपल्या सिल्लोड तालुक्यातच, सासरी आणि नवऱ्याने मुलीचा खून केला. म्हणून काही काही मुलीच्या नशिबामध्ये असा वनवास असतो.
हा
काही काही मुली आनंदाने नांदतात. म्हणून ती मुलगी सासरी गेल्याच्या नंतर काय सांगते बघा, आपल्या शेवटच्या कडव्यामध्ये जे कडवं व्हायरल झालं आहे, किशोर तांदळे यांनी केलं व्हायरल.
हा
म्हणून
हा
गजाची होती,
ओ त्यानं नेली.
गजाची होती,
त्यानं नेली.
आपू लावलेली माया
वायाला गेली
लावलेली माया वायाला गेली.
ओ चिमणी माझी उडून गेली, अगं चिमणी माझी उडून गेली,
चिमणी माझी
उडून गेली,
माझी उडून गेली.
माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
सारखी
गगनात गेली,
ओ चिमणी माझी
उडून गेली,
उडून गेली.
आता चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
हा.